आपण जसं ना बाहेरून मागवतो हॉटेलमधून, तसाच हॉटेलसारखाच आपण घरच्या घरी मस्त जाळीदार घरच्या घरी मसूर पाक बनवत आहोत. चला तर आपण सुरुवात करूया. मी हे ना तुपामध्ये बनवणार आहे आणि घरी बनवलेलं तूप आहे. तुम्हाला किती बनवायचं त्याच्यानुसार तुम्ही तूप काढू शकता. आता मी एका तुपामध्ये तूप काढून घेतलं आणि गरम करून घेतलं. आता गरम केलं आणि लगेच गॅस बंद केला. परत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती बनवायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता. मी एका वाटीचं प्रमाण घेतलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. त्या एका वाटीने मी वाटी भरून मस्त बेसन पीठ चाळून घेतलं आणि एक वाटी भरून काढून घेतलं एका बाऊलमध्ये. आणि त्याच वाटीने एक साखर घेतली आणि कढई ठेवली गॅसवरती. कढईमध्ये साखर टाकली आणि थोडं पाणी टाकलं आपल्याला साखर विरघळण्यासाठी. आणि गरम केलेलं तूप 2 चम्मच आपल्या बेसनमध्ये टाकायचे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. आणि तूप टाकल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करून साईडला ठेवून द्यायचं. गिटोळ्या सगळ्या व्यवस्थित फोडून घ्यायच्यात. आता आपलं मिक्स झालं आहे. आता आपण पाक बनवून घेऊया. आणि हे मिक्स केलेलं बेसन आहे ते साईडला ठेवून दिलं. आता कढई ठेवली गॅसवरती आणि फिरवत होते, कारण की साखर थोडी होती चिटकलेली. तर मग म्हटलं सगळी साखर मिक्स करून घ्यावं. फक्त आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे, मग जास्त बनवायचा नाही घट्ट. फक्त तार आपला तुटला नाही पाहिजे. आता आपला पाक रेडी झाला आहे, बघू शकता तार असा झाला पाहिजे, असा पाक बनवायचा आहे. तार बनला की मग लगेच आपलं पाक रेडी झाला आहे. आता आपला पाक रेडी झाला आहे. आता जे आपलं बेसन आपण मिक्स केलं होतं ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि पूर्ण असं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. त्याने म्हणजे पूर्ण पाक आणि बेसन मिक्स झालं पाहिजे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मीडियमच गॅस ठेवला आहे मी, फास्ट पण केला नाही आणि स्लो पण केला नाही. मीडियम गॅसवरतीच आपलं प्रोसेस चालू ठेवायची. आता मी पूर्ण असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं पूर्ण. आता ते एकजीव झालं आहे सगळं. आता साईडला गॅसवरती तूप ठेवलं होतं. तूप चांगलं कडकडीत गरम केलं आणि लगेच एक चम्मच त्याच्यावर सोडलं मग, कारण की सगळं आपलं बेसन सगळं शोषून घेतं आहे आणि मस्त फुलतं आहे. जोपर्यंत आपलं बेसन तूप शोषतं आहे तोपर्यंतच आपल्याला टाकत राहायचं आहे. मस्त मग जाळीदार आपलं मसूर पाक बनतो आहे, त्यासाठी टाकत राहायचं आहे. आता मी जसं जसं टाकत राहिले तसं तसं आपल्या बेसनाचा कलर पण चेंज होत आला आहे. आता आहे ना मी टाकून बघितले तर ते एवढं शोषत नाही आहे, तूप सोडतं आहे साईडला. त्याच्यामुळं जोपर्यंत तूप असो या तेल असो, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही करू शकता. जोपर्यंत ते शोषत नाही तोपर्यंत टाकत राहायचं. शोषणं बंद केलं तर आपल्याला टाकणं बंद करायचं आहे. आता ते घेत नाही आहे आणि थोडंच टाकलं आहे मी आणि पूर्ण तुपातच बनवलेलं आहे मी, घरी बनवलेलं तूप आहे. आणि पूर्ण असं मीडियम गॅसवरती मिक्स मिक्स व्यवस्थित करत राहायचे आणि मस्त आपल्या असं मिक्स केलं ना मस्त जाळी येते आपल्या याला मसूर पाकला. आता पूर्ण कलर चेंज झाला आहे आपलं, बघू शकता. आणि खमंग आणि स्वाद खूप छान लागतो आहे. आता ते तूप घेत नाही आहे मस्त. आता गॅस बंद केलेला आहे मी आणि ते तूप साईडला तुम्ही काढून घेऊ शकता. मी डब्यामध्ये टाकलं तेव्हा ते तूप साईडला काढून घेतलं, पण ते एडिटिंगमध्ये गेलं. लगेच मी एक डब्बा घेतला आणि त्याच्यामध्ये टाकलं. तुमच्याकडं जर केकचं भांडं असेल तुम्ही कोणचं पण यूज करू शकता. आणि जे साईडला तूप होतं ते सगळं मी साईडला एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि थोडं ड्रायफ्रूट कट केले आणि त्याच्यामध्ये टाकले. एवढं गरम होतं ना, भरपूर असं गरम झालेला डब्बा हात लावायला पण नको होतं. आणि चांगलं थंड करून घ्यायचं आहे, लगे लगे हात लावायचा नाही आहे. पूर्ण मस्त सराट्यानं थापटून घेतलं आणि 15 ते 20 मिनटं थोडं नॉर्मल थंड झालं तेव्हाच मी त्याचे काप करून घेतले. नंतर मग एकदम थंड झाल्याच्यानंतर काप करता येणार नाही म्हणून मी म्हटलं लगेच काप करून घ्यावं. तरी गरमच होतं, मला काप करता येत नव्हते. थंड झाल्यावर कापता येणार नाही म्हणून छोटे तुमच्या आकारानुसार तुम्ही काप करू शकता. लगेच कट मारून घेतला आणि परत मग अर्धा तास मी थंड होण्यासाठी ठेवलं, कारण की पूर्ण असं गरम होतं बेटर आणि डब्बा पण भरपूर असा गरम झाला होता, म्हणजे हात लावायलाच चटका लागत होता. आणि अर्धा घंट्यासाठी ठेवलं थंड होण्यासाठी. व्यवस्थित थंड झाल्याच्या नंतरच पलटी करायचे. आता अर्धा तास मी ठेवलं होतं आणि लगेच एक प्लेट घेतली. प्लेटवरती आपल्याला पलटी करून घ्यायचे आणि थोडं चिटकू नये म्हणून मी थोडं थापटून घेतलं. तुपाचं प्रमाण भरपूर असल्यामुळे ते चिटकायची काही शक्यता नव्हती, पण मी थापटून घेतलं आणि लगेच पलटी करून घेतलं. आणि असा घरच्या घरी मार्केटसारखा खूप छान बनला होता, मस्त जाळीदार बनला होता आणि छान पण लागत होता. आणि आमच्या मुलांनी तर खूप आवडीने खाल्ले सगळ्यांनी. म्हटलं चला आज काहीतरी वेगळं बनवूया. तुम्ही पण असा तुमच्या मुलांना घरच्याला बनवून खाऊ घाला. तोंडात टाकताच विरघळतो एवढा छान बनला होता, खूप छान बनला होता. तुम्ही असा नक्की एकदा ट्राय करा. आणि जाळी पण बघू शकता किती छान आली आहे. चला आता भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. बाय.